श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा, मराठी भावार्थ. सायदेवाने केलेल्या पूजेने व संतुष्ट होऊन नृसिंह सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायदेवाने श्री गुरूंना विनवणी केली की मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्यासाठीच बोलावले आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चितच प्राण घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्री गुरूंनी त्याच्या मस्तकावर अभयहस्त ठेवला व तू निश्चितपणे यवनाच्या भेटीत जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायदेव भयचकित होऊन श्री गुरूंचे चिंतन करू लागले. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कुणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करीत आहे. त्या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला येथे कोणी बोलावले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषेने देऊन निरोप दिला. सायदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासर क्षेत्र गंगातीरी गुरुचरणांचे दर्शन घेण्यासाठी गेले. श्री गुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्री गुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायदेव श्री गुरूंना म्हणाले, आपली भक्तवत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्री गुरु त्याला म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षांनी पुन्हा दर्शन देईन, तेव्हा तू मला पुत्र पौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायदेवाचा निरोप घेऊन श्री गुरु वैजना क्षेत्री गेले. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्धापन. श्री गुरुचरित्र कामधेनु जान, सांगता झाला विस्तारे.
ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायदेव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी नमस्कारिती झाला पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागेन एका आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुनी पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावितसे आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापासी. जोवरी तू परतोनी येसी असो आम्ही भुवनी. तुवा आली संतोषी जाऊ आम्ही येथोनी. तुझी वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोग होती शतायुषी. ऐसा वर लाधोनी निघे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होनी गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखाद्या सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याच्या हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा होय ज्यासी यमाचे भय नाही. ऐसे परितो यवन अंतपुरात जाऊनी. सुषुप्ती केली भ्रमित होनी शरीर स्मरण त्यासी नाही.
हृदय ज्वाळा होय त्यासी, जागृत होऊन परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण झाले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी, जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनी या श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती पवित्र स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडुनी. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरण विना देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्हा तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळूनी भेटा तुम्ही आम्हा. नकरी चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविते मस्तके भाक देती तये वेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहील गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवनशासनं सायदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.